नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
1 मे महाराष्ट्र दिन व त्यातच नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर अशोकराव गावडे यांचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग साधत अशोक गावडे फाउंडेशन व जयश्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी शिबिर नेरूळ सेक्टर 28 श्री गणेश सोसायटीमध्ये आयोजित करण्यात आले होते. अशा या आरोग्य शिबिरामध्ये विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या, ज्यामध्ये ब्लड प्रेशर, मधुमेह, बॉडी मास इंडेक्स, ECG, डोळ्यांची तपासणी, दातांची तपासणी, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल तपासणी, फुफ्फुस कार्य तपासणी, हाडांची घनता, आयुर्वेदिक सल्ला व औषधोपचार. त्याचबरोबर 40 वर्षावरील महिलांसाठी मेमोग्राफी, पॅप्समेअर आदी तपासण्यांचा समावेश या शिबिरात करण्यात आला होता, ज्याचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला.
महाराष्ट्र दिनानिमित्त औचित्य साधून आज आमचे लोकप्रिय कार्यसम्राट नगरसेवक तथा माजी उपमहापौर अशोकजी गावडे साहेब आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेटचा प्रोग्राम आहे. तुम्ही बाजूला पाहताल की लहान लहान मुलांचं आरोग्य शिबिर पण ठेवलेलं आहे. त्यानिमित्त गावडे साहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा.
सर्वप्रथम मी माननीय अशोकजी गावडे, माजी उपमहापौर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही अशोक गावडे फाउंडेशन, त्याचप्रकारे जयश्री फाउंडेशन यांच्या वतीने इथे महाआरोग्य शिबिर आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघाल, सकाळपासून अतिशय मोठ्या प्रकारे उत्साहाने लोक ह्याचा सहभाग घेत आहेत. त्याचप्रमाणे महिला ह्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा लाभ घेत आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर बीपीचं चेकअप आहे, शुगर आहे, थायरॉईडचं चेकअप आहे, कोलेस्ट्रॉल आहे, बोन सिटी आहे, त्याच प्रकारे डेंटल चेकअप आहे, ECG आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी आम्ही इथे मेमोग्राफी आणि पॅप्समियर कॅन्सरची जी टेस्ट आहे ती आम्ही अपोलो हॉस्पिटलमधून या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात ब्लड डोनेशनही या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे. या सर्व लोकांचे मी सर्वप्रथम या ठिकाणी सहभाग घेतला, त्यांचे मी अशोक गावडे फाउंडेशनच्या वतीने खूप खूप आभार मानते. तुम्ही पाहिलं तर अशोकजी गावडे साहेब यांना समाजकारणाचा खूप आवड आहे, त्यामुळे आम्ही हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवतो. दुसरं काही ठेवण्यापेक्षा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे गोरगरीब असतात, ज्यांना खरंच गरज असते ह्या आरोग्य शिबिराची, या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात लाभ घेतात.
आम्हाला पहिल्यांदाच इतका छानपैकी अनुभव आलेला आहे. मस्त शिबिरामध्ये आम्हाला सगळ्या टेस्ट फ्रीमध्ये मिळत आहेत. त्यासाठी मी काकांचे मनपूर्वक.
तर संध्याकाळी अशोक गावडे यांच्या वाढदिवसाचा केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. पाहूयात याचीच काही क्षणचित्रे.
To dear, may long life to dear, may long life to dear Gawde sir. Happy birthday to you.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आज जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Sahib, happy birthday to you. La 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 la. आणि हा संपूर्ण बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है जिससे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहलाए, आज जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आज प्रथमतः महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या प्रथमतः सर्व नागरिकांना लाख लाख शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वातंत्र्य आणि संघर्ष हा सातत्याने नांदत राहो, अन्याय सहन करण्याची ताकद त्यांना न लाभो, अन्यायावरती मात करण्यासाठी सदैव एकजुटीने राहो, अशा प्रकारची मी परमेश्वरचरणी प्रार्थना करीत असताना आज माझाही वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या आयोजित शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी ब्लड प्रेशर असेल, मधुमेह आहे, बॉडी मास इंडेक्स आहे, दंत तपासणी आहे, डोळ्यांची तपासणी, आयुर्वेदिक सल्ला, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड, फुफ्फुसीय कार्य चाचणी, त्याचप्रमाणे हाडांची चाचणी, त्यामधील असणारं खनिज, ह्या सर्व प्रक्रियाचं या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं. वास्तविक पाहता सध्याचं जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीमध्ये नागरिकांना आपलं स्वतःचं हेल्थ कोणत्या पद्धतीने जपायचं किंवा त्याची कोणत्या पद्धतीने त्याचं संरक्षण करायचं यामध्ये टाळाटाळ केली जाते. आणि कोणताही नागरिक ज्यावेळेस स्वतःला त्रास होतो त्यावेळेस तो आज बघेल, उद्या बघेल, परवा बघेल, अशा पद्धतीने तो आजार मोठा होत जातो. आणि म्हणूनच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून त्याच पद्धतीने माझ्या कार्यकर्त्यांच्या मनोइच्छा यांच्या इच्छेच्या अधीन राहून आपण या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आरोग्य शिबिराला अत्यंत चांगल्या प्रतीचा प्रतिसाद मिळालेला आहे. का ह्या ठिकाणी आमच्या नवी मुंबई महापालिकेच्या समाजसेविका सरिताताई ह्याही उपस्थित आहे, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे अपोलो हॉस्पिटलचे सुद्धा सर्व समाजसेवक या ठिकाणी लोकांचे चेकअप करण्यासाठी आलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी अगदी शेकडोच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी भाग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरसुद्धा झालेलं आहे. त्या माध्यमातून किमान 50-60 बॉटल या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. आज एवढी उष्णता असताना, उन्हाळ्याचे दिवस असतानासुद्धा तरुणांनी अगदी स्वखुशीने ब्लडदान केलेलं आहे आणि आज रक्तदान करणं हे खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आज आपण अतिशय एक वेगळ्या उंबरठ्यावरती पोचलेलो आहोत. युद्धाची घोषणा कधी होईल हेही सांगू शकत नाही आणि अशा वेळेस रक्तदान शिबिर आयोजित करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. मी या ठिकाणी आरोग्य शिबिरामध्ये ज्या ज्या नागरिकांनी भाग घेतला, ज्यांची यांची तपासणी झाली त्यांना धन्यवाद देत असताना ज्या NGO मार्फत नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून असेल, अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व त्यांच्या स्टाफला त्यांचे आभार व्यक्त करीन. आणि खरं वास्तविक त्या लोकांच्यामुळं आपलं जीवन हे सुरक्षित आणि अबाधित राहतं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करीत असताना त्यांच्या हातून अशा प्रकारची जनसेवा सातत्याने घडत राहो आणि नागरिकांमध्ये एकी एक विचार, देशासाठी प्रेम सातत्याने जागृत राहो अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनी करता.